ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अशोकनगर जमीन प्रकरणात आपण सहभागी असल्याचे सिद्ध करा: सोनल कोठडिया. निपाणीमधील अशोकनगर येथील जागेचा खटला मागे घेण्याच्या बाबतीत आमच्या नेत्या माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले किंवा आपल्या सत्ताधारी गटाचा संबंध नाही. माझ्यावर आरोप करणाऱ्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करावे. आपण राजीनामा देण्यास तयार असल्याचं मत नगराध्यक्षा सोनल कोठडिया यांनी व्यक्त केले. नगरपालिका नगराध्यक्ष कक्षात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आता स्पष्टीकरण सर्व चांगल्या पद्धतीनं विलास अण्णांनी दिलेलं आहे, तरीसुद्धा एक ठळकपणानं एक दोन गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात की हे अंडरलाईन करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या वेळेला आमचे माजी मंत्री किंवा माजी खासदार हे नाव घेतात तर त्यावेळेला त्यांनी सत्ता हातात असताना सुद्धा हे कृत्य केलेलं नाही आणि आत्तासुद्धा त्यांनी त्यात नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं विरोधकांना चॅलेंज आहे की ह्या प्रसंगात त्यांनी मला सिद्ध करून दाखवावं मी कुठं आहे, तर मी त्यांनी सांगायच्या आधीच राजीनामा द्यायला तयार आहे. या दोन गोष्टी सांगते.
यावेळी उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, राजू कुंदेशा, सुजाता कदम, रवी इंगवले, अभिनंदन मुतकुडे, विजय टवळे, राजेश कोठडिया, रवी कदम, सागर मिरचे, प्रणव मानवे, सूरज खवरे आदींची उपस्थिती होती. MAHANKARYA NEWSसाठी निपाणीहून गौतम जाधव.